नमस्कार, माझं नाव व्यंकटेश विलास भोसले. मी बाळ्याचा रा राहायला बाळ्याला आहे. माझे पेंटिंग्स आहेत ॲक्रॅलिक कलरचे आहेत. कृष्णावरती दोन सिरीज बनवलेत मी. आणि हे आहेत ते बॉलपेन ड्रॉइंग आहेत, म्हणजे बॉलपेननी बनवलेले आहेत. एक, दोन, तीन आणि चार. हे ब्ल्यू पेनमध्ये केलेलं आहे आणि हे सगळे तीन काम ब्लॅक पेनमध्ये केलेलं आहे. हे पण ॲक्रॅलिक ऑन कॅनव्हास, कृष्णावरती आपण सिरीज बनवलेली आहे. आणि या कामाचं म्हणजे सांगायचं म्हणजे ह्या कृष्णाचं हे इमॅजिनेटिव्ह आहे, मी स्वतःच्या रेफर इमॅजिनेशननी काढलेलं आहे. बाकीचे आहेत हे पेन ड्रॉइंग आहेत, तर तुम्ही डिटेल त्यावरती बघू शकता. ह्याला का काढण्यासाठी कालावधी तीन ते चार आठवडे लागलेले आहेत, म्हणजे दररोज एक पाच सहा पाच सहा तास करून केलेलं आहे. आणि या पद्धतीचे एक, दोन, तीन, चार वर्क आपले पेन ड्रॉइंगचे आहेत. आणि हे आहेत हे लँडस्केप आहे आणि हे गणपतीचं पेन्सिल स्केच आहे.
काय काय यूज केलं त्याच्यात?
हा, ह्याला बॉल पेन यूज केला आहे. यामध्ये तुम्ही रेंडर बघू शकता, एकदम छोट्या पद्धतीने एकदम मायन्यूट मायन्यूट करून. पेन्सिल माझी पेन्सिल शेडिंग चांगली होती, पण मी लॉकडाऊनमध्ये माझ्याकडं जास्त साहित्य नव्हतं, तर मला माझ्याजवळ पेन होता, तर या पेनाने मी ड्रॉइंग चालू केलेले आहेत. हे असू दे किंवा हे हे पूर्ण लॉकडाऊनमध्ये बनवलेलं आहे काय चित्र आहे. तर या पद्धतीचे आहेत माझे चित्र.